नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. वेव्हजमध्ये अनेक प्रकारचे क्रिएटर झालेले आहेत आणि आपल्यासोबत जे आहेत ते सत्यजित रे इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी आहेत, ज्यांनी वेगळ्याच भाषेत फिल्म तयार केली आहे आणि ज्या प्रकारचं सहकार्य कदाचित वेव्हजमध्ये अपेक्षित आहे की वेगवेगळ्या देशातल्या वेगवेगळ्या भाषेच्या लोकांनी एकत्र येऊन कंटेंट क्रिएट करावा, अशी त्यांनी A Doll Made Up of Clay, म्हणजे ज्याला मातीची बाहुली असं आपण मराठीत म्हणू शकतो, अशी एक फिल्म क्रिएट केलेली आहे. यांचं वैशिष्ट्य असं आहे की हे सगळे वेगळ्या वेगळ्या भाषेमध्ये आहेत, त्यांनी वेगळ्या भाषेतच एक फिल्म तयार केलेली आहे. त्यांच्याशीच बोलूया. साहिल आहे आपल्यासोबत. अ, साहिल, अ, तुमच्या सगळ्यांचा एकतर रोल काय आहे ह्याच्यामध्ये आणि अ, तुमच्या फिल्मचा युनिकनेस काय आहे?
अच्छा, तर अ, आमची जी फिल्म आहे A Doll Made Up of Clay, त्यांचे प्रोड्युसर आहे मी साहिल इंगळे. एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर म्हणून काम केले उमा कुमारी, हे हरियाणाचे आहेत. त्यानंतर एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर म्हणून आमच्या एक मराठीचा विद्यार्थी आहे रोहित कोडरे, हे पण मराठी आहे आणि अविनाश धुर्वे यांनी लाईन प्रोड्युसर केलं. त्याचबरोबर आकाश दराडे हा सध्या पी आर करतो आपल्यासाठी. तर ही सिनेमा आम्ही सत्यजित रे फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटमध्ये असताना एक शॉर्ट फिल्म म्हणून तयार केली होती आणि याच्यामध्ये आपण झिरो बजेट म्हणजे शून्य पैशात हे सगळं सिनेमा आपण शॉर्ट फिल्म बनवली होती. तर त्याच्याबरोबर याचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही जे कोलॅबरेशन केलं होतं झिरो बजेटमध्ये, त्यामध्ये आमचा एक डिरेक्टर हा आहे साऊथ आफ्रिकेचा, एडिटर आहे अ, बांगलादेशचा आणि जो आपला ॲक्टर आहे तो नायजेरियाचा. आणि जे दुसरी पण टीम आहे, जशी ही हरियाणाची आहे, डी ओ पी हा पंजाबचा आहे, काही महाराष्ट्राची मुलं, आम्ही सगळे मिळून एकत्र आलो आणि हा सिनेमा घडवला. आणि दहा वर्षानंतर एस आर एफ टी आयला म्हणजे सत्यजित रे फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटला ही ऑपॉर्च्युनिटी भेटली की आम्ही कान्सला चाललो. आता आम्ही सगळेचे सगळे कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये चाललो आणि आपल्याला तिकडनं भारताचा झेंडा फडकवतच इथे यायचं आहे, हे नक्कीच आहे.
हिला पण थोडं थोडं marathi येतं उमाला. उमा, तुला मराठीत जे बोलता येईल तुमच्या फिल्मबद्दल वो बताइए.
अ, मुझे इतनी marathi नहीं आती, बट marathi टीम के साथ काम करके मुझे इतना तो पता है, कसा आहेस, कुठं आहेस करके, झोपला काय ऐसे. तो या सो बेसिकली मैं हरियाणा से हूँ और I am- मैं एग्जीक्यूटिव प्रोड्यूसर हूँ रही हूँ इस फिल्म की. तो मैं बताना चाहूँगी कि इतनी सुंदर एक फिल्म है जिसमें अलग अलग कल्चर के लोग आके साथ में मिलजुल के काम कर रहे हैं, वो भी ज़ीरो बजट में एक फ़िल्म को बनाना. और सिर्फ और सिर्फ हमने कोई पंद्रह दिन नहीं लिए, एक महीना ले लिया, ये पूरी फिल्म जो थी वो हमने सिर्फ और सिर्फ चार दिन में कंप्लीट की. एंड हमने अ, कोलकाता के, बंगाल के बहुत सारे बहुत सुंदर एरियाज़ को कवर करा है एंड जो कि आज तक शायद से लोग ज़्यादा कवर नहीं कर पाए, बट हमने कोशिश करी हमारी स्टोरी को वो खूबसूरती हम उस तरीके से दे पाए. एंड जो कल्चरल कॉन्टेक्स्ट है स्टोरी का, दैट हमारा जो एक्टर है वो फुटबॉल खेलने के लिए भारत में आया है, एंड बट वो प्यार करता है एक लेडी को जो कि एल्डर लेडी है, पचपन साल की एक लेडी है अराउंड, उसको वो प्यार में पड़ता है। उसका वीज़ा अब ख़त्म होने वाला है, तो वो पूरा उसकी लाइफ का जो स्ट्रगल है हमने दिखाने की कोशिश करी है। और सबसे ब्यूटीफुल चीज़, खूबसूरत पार्ट ये है इस फिल्म का कि ये योरूबा भाषा में है और बंगाली में है। हम में से किसी को ये भाषा नहीं आती, बट फिर भी वो जब भी हमने वो फिल्म जितनी बार भी देखी है, पोस्ट प्रोडक्शन के टाइम में, प्रोडक्शन के टाइम में, हमेशा वो इमोशंस हमको मिले हैं और हम चाहते हैं वो इमोशंस, वो स्टोरी हमारे ऑडियंस को भी कन्वे हो, क्योंकि वो स्टोरी सबकी है। सो so, ये सिर्फ uh, और ये बहुत बड़ा मैसेज है सिर्फ हमारे लिए नहीं, ये जीत हमारी नहीं है कि हमारी एक फिल्म कांस जैसे बड़े प्लेटफॉर्म पे गई है, बल्कि उन सब फिल्म मेकर्स के लिए, स्टूडेंट फिल्म मेकर्स के लिए जिनके पास प्रॉपर फंड्स नहीं होते, प्रॉपर रिसोर्सेज नहीं होते, बड़े बड़े इक्विपमेंट्स नहीं होते, mics, camera, places, location shoot कुछ नहीं होता, बट फिर भी हम लोग हमारे जज्बा, हमारा पैशन और हमारा प्यार जो है सिनेमा बनाने के लिए, उसको ज़िंदा रख के हम कैसे एक बहुत सुंदर फिल्म बना सकते हैं। तो इसका बहुत अच्छा एग्जाम्पल है।
लोकेशन काय काय नेमके घेतलेले आहेत आणि कारण अ, तुम्ही झिरो बजेट जर केलं असेल तर अ, सगळंच एक चॅलेंज असतं.
हो हो हो, मोस्टली लोकेशन कोलकातामध्ये होते. जसं एक अ, तुल अ, म, काय म्हणते, मूर्ती बनवायचं एक आहे, तिथं हावडाजवळ मूर्ती बनवायचं ते होतं, ते दुसरं लोकेशन होतं पातुलीजवळ ते होतं आणि कॅम्पसमध्ये स्टुडिओमध्ये एक सेट होतं, तिथलं एक लोकेशन घेतलं आहे आम्ही. मोस्टली लोकेशन असं होतं की झिरो बजेट असल्यामुळे आमच्याकडे जास्त बजेट नव्हतं, तर मोस्टली असे हायर करायचे जे म्हणजे मिनिमल म्हणजे विदाऊट पेमेंट असे लोकेशन घेतले होते. आणि दुसरं म्हणजे एस आर एफ टीमधलं producing for film and television डिपार्टमेंटला exercise आहे. हा एक अशी एक्सरसाइज आहे की त्याच्यात तुम्हाला अमॉंग the different batches आणि डिफ डिफरंट डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला कोलॅबरेट करायचा चान्स देतो. आणि याच्यात आम्ही डिफरंट डिफरंट बॅचेसचे आणि डिफरंट डिफरंट डिपार्टमेंटचे विद्यार्थी मिळून केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्यात जो ॲक्टर्स आहे इब्राहिम म्हणून, तो नायजेरियाचा आहे, त्याच्या अं, त्याच्या स्टोरीवर आधारित ही फिल्म आहे. अं, तो नायजेरियाचा आहे आणि तो म्हणजे नॉन ॲक्टर आहे. त्याला आम्ही म्हणजे प्रिव्हियस प्रोजेक्टसाठी असंच शोधलं होतं, म्हणजे असंच अं, ते पण आफ्रिकात एक प्रोजेक्ट होता रेसलेस स्टँड म्हणून, तर आम्ही असं शोधत होतो आफ्रिका म्हणजे क- कलकत्तामध्ये कुठं भेटणार कुठं भेटणार, तर मी शोधत होतो कुठं तरी, तर असं एक पेट्रोल पंपाजवळ तो भेटला होता आणि त्याच्यासोबत मग आम्ही गोष्ट केली, भेटलो कॅफेमध्ये. हां.
एक म्हणजे वेगळीच भाषा निवडण्याचं कारण काय होतं?
अ, जसं की आम्ही कोलॅबरेशन करून हा पूर्ण प्रोजेक्ट बनवलेला आहे, बरोबर आहे. तर अ, याच्या आधी जसं अविनाशने सांगितलं की त्यांना तो ॲक्टर भेटला होता, तो आमचा मित्र बनून गेला होता. मग त्याच्यानंतर आम्ही रायटरला आणि डिरेक्टरला सांगितलं की तू प्लीज याच्यावर काहीतरी ट्राय कर. तर अ, वेगळं भाषा निवडण्याचा हा उद्दिष्ट होता की आम्ही सगळं वेगवेगळ्या कल्चरमधून, वेगवेगळ्या स्टेटमधनं, वेगवेगळ्या देशामधून आम्ही एकत्र जमलो होतो आणि त्याच्यासोबत दोस्त म्हणजे मैत्री झाल्यानंतर आम्ही समजून आलं की आपण काहीतरी वेगळं बनवायचा प्रयत्न करू आणि ते खरोखर घडून आलं आणि तेच आता कान्समध्ये आपल्याला मिळणार आहे. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर वेव्स ऑफ इंडियामध्ये ज्या प्रकारे आता सगळे कल्चर इथं जमलेलं आहे, यापैकी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण सगळ्या नॅशनल इंटरनॅशनल लोकांना सोबत घेऊन काहीतरी करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न आहे.
Thank you so much. तर आपण बघता की का वेव्सच्या मागची जी प्रमुख संकल्पना आहे की सांस्कृतिक आदानप्रदान व्हावं, ते या विद्यार्थ्यांनी अक्षरशः चार दिवसात एक चित्रपट त्याची निर्मिती केलेली आहे आणि ते घडवून आणलेले कान्सला जात आहेत. त्यांचं अभिनंदन नवराष्ट्राकडनं करूया. आणि या आणि अशाच प्रकारच्या ज्या नव इथे वेव्समध्ये होणाऱ्या गोष्टी आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू. तुमचे कमेंट्स जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.